श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. श्री नवनाथ महाराज की जय. माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी चेंज होऊ दे. एक पॉसिबल, एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये येऊ दे. श्री स्वामी समर्थ. तुमची एनर्जी. आत्ताचा व्हिडिओ आपण यासाठी बनवणार आहे. कोणत्या गोष्टी तुम्हाला आता लाईफमध्ये नकारात्मक देणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत त्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे. यस, लाईफमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टींपासून लांब राहायचं आहे, कोणत्या तुमचे लांब म्हणजे तुमच्यापैकी तुमच्या स तुमच्याबद्दल जे लोक विचार करत असतात निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह, हे बघा निगेटिव्ह, निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्हच कार्ड आलं. निगेटिव्ह विचार जे करत आहेत त्यांच्याबद्दल आपण काय करू शकतो. बॉटममध्ये आहे the world, मी इथं ठेवते ते. तुमची एनर्जी पहिला मी सांगते. तुमची एनर्जी आत्ता खूप छान आहे, पण छान म्हणण्यापेक्षा तुम्ही लाईफमध्ये सगळ्या गोष्टी आहेत इथं. लव, करिअर, लवसाठी पण, फॅमिलीसाठी, करिअरसाठी, आयुष्यात तुमच्या घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक समस्यांवरती हा व्हिडिओ होऊन आहे आत्ताचा. तर सायन्स इथं सगळ्या मीन राशी आहे, मेष राशी, वृश्चिक, लिओ, सिंह राशी, अजून कुंभ रास आहे, कर्क रास आहे, सगळ्या सायन्स आहेत. ह्या स मी ज्या राशींची नावं घेतली ती राशींची एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे आणि बाकीच्या जी एनर्जी आहे दुसऱ्या राशींची ती थोडीशी कमी आहे, थोडीशी कमी दिसत आहे इथे, पण सगळ्या राशी इथं आहेत. मी ज्या राशींची नावं घेतली ती राशी जास्त एनर्जी त्यांची इथं जास्त दिसत आहे. तर तुमची एनर्जी मी सांगते आहे, तुमची आता भागदौड जास्त होत आहे कामामध्ये, घरामध्ये, कामाचे थकान किंवा कामाचा स्ट्रेस शरीरावरती जास्त आलेला आहे. ॲक्शन तुम्ही क्विकली घेत आहात पट प्रत्येक गोष्टींवर ॲक्शन लगेच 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 त्या गोष्टींवर घेत आहात. पटकन तुम्ही त्या गोष्टी म्हणजे घाई गडबडीत त्या गोष्टींवर जास्त असं लक्ष देत नाही आहे. तुम्ही त्या गोष्टींचा पटकन निर्णय घेऊन रिकामंसुद्धा होत आहे. पण ती गोष्ट चांगली वाईट किंवा यात आपल्याला काय होईल किंवा नाही, यामुळे यामध्ये आपल्याला फायदा नुकसान ह्याचा तुम्ही विचार करत नाही आहे. भले ते फॅमिलीसाठी असू दे, नाहीतर करिअरसाठी असू दे किंवा बिझनेससाठी, तुम्ही कोणत्याही लाईफमध्ये आत्ता जे चेंज तुम्हाला हवा आहे तो तो त्यासाठी हवा आहे. अजून कुणाची एनर्जी अशी दिसत आहे की त्यांच्या लाईफमध्ये स्टक भूमिका दिसत आहे, त्यांना ऑप्शन कोणता दिसत नाही आहे. ऑप्शन म्हणजे ऑप्शन दिसत नाही आहे म्हणजे त्यांनी डोळ्यावर पट्टीच बांधलेली आहे, त्यांना काही करायचंच नाही आहे. डिफिकल्ट वाटतात सगळ्या गोष्टी त्यांना आता, टेन्शनमध्ये आहेत ते खूप सध्या. पण ते वाट बघत आहेत की त्यांच्याकडे कोणती गोष्टी येतील का, मनाने कोणत्या गोष्टी येतील का, वेट वेटिंग करत आहेत त्या गोष्टी सगळ्या. ऑप्शन बघत आहेत ते, कोणत्या ऑप्शनची येण्याची ती वाट बघत आहेत. त्यांना असं वाटत आहे की माझ्याकडे कोणत्या तरी गोष्टी येतील, ऑप्शन म्हणून कोणत्या तरी गोष्टी येतील, पण ते मनानं येणार नाही आहे. तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. प्रयत्न केल्याशिवाय तरी त्या कोणत्या गोष्टी येणार नाही आहेत. ही पण एनर्जी इथं दिसत आहे. कोणत्या तरी कामापासून तुम्ही लांब जात आहात, तुम्हाला ते काम करायचं नाही आहे. तुम्हाला असं वाटत आहे की ते मला होणार नाही आहे, म्हणून ते अर्धवट काम सोडून तुम्ही भा पळून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत आहे. पळून म्हणजे असं लांब नाही आहे, पण ते काम नको आहे, तिथून तुम्ही डिस्टर्ब होत आहे त्या कामापासून, तुम्हाला ते नको झालेलं आहे असं तुम्हाला फील होतं आहे की मला हे होणार नाही, आपण हे सोडून देऊया. ही सुद्धा एनर्जी तुमची ही सुद्धा एनर्जी दिसत आहे.
अजून अशी एनर्जी दिसत आहे की माझ्याकडे आता सगळं आहे, मी कामच करणार नाही आहे आणि मला कामाची गरज नाही आहे. जे आहे ते माझे जे मी धन दौलत साम साठवून ठेवलेली आहे ते असताना मला काम करा करूच वाटत नाही आणि मी करणार नाही आहे, असं एक कुणाकुणाची एनर्जी दिसत आहे. जास्त वॉटर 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 साईन जे आहेत, सॉरी वॉटर साईन्स जे आहेत त्यांच्यासाठी ही एनर्जी जास्त दिसत आहे. पहिले म्हणजे पूर्वजांची धन संपत्ती आहे, प्लस त्यांनीही थोडंफार कमवलेलं आहे, त्यामुळे त्यांना फॅमिलीमध्ये किंवा जास्त शरीराला त्रास देऊन कष्ट करायची गरज नाही असंही त्यांना वाटत आहे. अशाही त्यांच्या काही इमोशनली आहेत. काही गोष्टींमध्ये अजून काही जणांची एनर्जी अशी सुद्धा आहे, टायमिंगमध्ये कोणतीच कामं त्यांना मेंटेन करता येत नाही आहेत. मेंटेन करायची म्हणजे त्यांना मेंटेन होतच नाही आहे, डिस्पॅच होत आहेत सगळ्या गोष्टी. बॅलन्स करणं गरजेचं आहे सगळ्या गोष्टीमध्ये, भले ते घरगुती कामासाठी असू दे किंवा बाहेर असू दे. असं नाही की जेंट्ससाठी रीडिंग आहे, महिलांसाठी सुद्धा आहे, त्यामुळे फॅमिलीसाठी सुद्धा येतं आहे. घरामध्ये कोणतं काम करत असताना तुमचा बॅलन्स डिस्पे डिस्पॅच होतोय, मॅनेज होत नाही आहेत कोणत्या गोष्टी. टायमिंगवर कोणत्याच गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करणे हे जमत नाही आहे, होत नाही आहे. तुम्ही करता खूप, पण ते मॅनेज होण्यासाठी थोडंसं तुम्हाला कठीण जात आहे. ही एनर्जी तुमची आहे. खूप साऱ्या एनर्जीज आहेत, पण यामुळे तुम्हाला काय होणार आहे, जास्त गडबड घाई केली तर निराशा पदरात पडणार आहे, नाराज होणार आहात तुम्ही. तुमचं काम होण्याला, ग्रोथ करण्याला थोडं कमी होणार आहे. सगळ्या गोष्टी सगळं असून नसल्यासारखं होणार आहे तुम्हाला. नाराजी वृत्ती म्हणजे एवढं पळून मी काम करत आहे पण मला नाराज हो व्हायला लागते. ही एनर्जी तुमची हे गडबड गोंधळ केल्यामुळे हे होणार आहे तुमचं.
क्विकली ॲक्शन घेता. जी लोकं क्विकली म्हणजे लगेच ॲक्शन घेतात, न कोणत्या गोष्टीचा विचार करता, न कोणत्या गोष्टीवर चर्चा, घरगुती विषय असू दे किंवा ऑफिसमध्ये असू दे किंवा बाहेर कोणताही असू दे, सगळ्यांसोबत न चर्चा करता पटकन निर्णय घेतल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी सोडूनसुद्धा देणार म्हणजे ते तुम्हाला मिळणार नाही आहेत. परमनंटली जे मिळायला हवं आहे ते मिळणार नाही आहे. ते तुमच्यापासून होता होईल तेवढं लांबच राहणार आहे. त्या गोष्टी, त्या जो कोणतं तुमचं काम आहे ते तुमच्यापर्यंत परमनंटली येणार नाही आहे. परमनंटली येणार नाही. परमनंटली यायचं असेल तर चेंज तुम्हाला हवा असेल यामध्ये तर तुम्हाला स्वतःमध्ये चेंज करून घ्यावा लागणार आहे. त्या गोष्टी तुमच्यापासून लांबसुद्धा जाऊ शकतात तुमच्या घाई आणि गडबडीच्या गोंधळामध्ये. अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांना मी सांगितलं आहे की त्यां ज्यांनी त्यांच्याकडे सगळं आहे, ऑप्शन ऑप्शन्स त्यांच्याकडे येतील, वेट बघत आहात तुम्ही, वाट करत आहात कोणता तरी ऑप्शन माझ्याकडे येईल, मला काहीच करायची गरज नाही आहे, मी काहीच करू शकत नाही आहे, मी आत्ता स्थिर झालेलो आहे, मला काही सुचत नाही आहे, असं जर तुम्ही विचार करत बसला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात जेवढं आहे ते सुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही स्टक भूमिका जी घेतलेली आहे ती न घेता काहीतरी कामाचा म्हणजे ऑप्शन म्हणून जे बघत बसता ते ऑप्शन हुडकण्यासाठी तुम्ही तयार झाला पाहिजे. ही सुद्धा एनर्जी तुमची दिसत आहे. अजून असं दिसत आहे की ज्यांची ज्यांची असं म मगाशी मी एनर्जी ज्यांची सांगितली त्यांना ज्यांना असं वाटत आहे की मी हे सगळं मला होणार नाही आहे, मा पॉसिबल नाही आहे, मी हे काम सोडून दिलेलं बरं, असं जर तुम्ही केला, काम सगळं आहे तुमच्या हातात, एकापेक्षा भरपूर काम तुमच्याकडे आहे, ऑप्शन्स आहेत, करिअरमध्ये फोकस करण्यासाठी सगळ्या चतुर गोष्टी तुमच्याकडे बुद्धी आहे, सगळ्याचा वापर करून तुम्ही ते सक्सेस करू शकता. जर हे नाही केलं तर निराशा, फक्त बघत बसणे, वाट बघत बसणे हेच तुमच्याकडे तुम्हाला मिळणार आहे. जे आत्ता आहे त्यामध्ये थोडासा त्रास होईल पण तुम्ही सक्सेस होताना दिसत आहे. अजून या कार्डमध्ये मी सांगितलं मगाशी की पूर्वीची धन आहे, पूर्वीची संपत्ती आहे, पूर्वीची पूर्वीच्या ज्या लोकांनी तुमच्यासाठी मिळवून ठेवलेली आहे पूर्वजांनी, त्याच्यावर तुम्हाला असं वाटत आहे की मला आता काहीच करायची गरज नाही आहे, मी आरामात बसून माझी पूर्ण लाईफ, माझी पुढची पिढीसुद्धा खाऊ शकेल, इतकं माझ्याकडं आहे. तसं जर केलं तर तुमची नुकसान खूप होण्याची शक्यता आहे.
त्यामध्ये स्वतःचं काहीतरी असणं खूप गरजेचं आहे. मान्य आहे की ते कुठं जात नाही, तुमचं आहे ते तुम्हालाच मिळणार, पण हक्काचं आपलं आहे ते आपल्याला असणं गरजेचं आहे. दोन गोष्टीमध्ये किंवा ऑप्शन म्हणून तुम्ही टाईम मॅनेज करणं तुम्हाला जमणार नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल की खूप सारे ऑप्शन आहेत किंवा दोन तीन ऑप्शन आहेत किंवा आजूबाजूला भरपूर गोष्टी आहेत, मला मॅनेज करणं जमत नाही आहे, मला बॅलन्स करणं जमत नाही आहे, मला टाईम मेंटेन करणं जमत नाही आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक असे पर्सन होणार नाही आहे. किंग किंग जो आहे असा पर्सन तुम्ही होऊ शकणार नाही जोपर्यंत तू तुम्ही या तुमचं सगळ्या गोष्टींचं मेंटे मेंटेन करत नाही आहे, सगळ्या गोष्टी सगळ्याच गोष्टी मेंटेन करत नाही आहे, टायमिंगवर प्रत्येक गोष्टी तुम्ही करत नाही आहे, आळस सोडून तुम्ही प्रत्येक गोष्टी टायमावर करत नाही आहे, तोपर्यंत तुम्हाला यश हे मिळणारच नाही आहे. यश मिळायचं असेल तुम्हाला एक स्थिरता किंवा एका म्हणजे एक चांगली एनर्जी म्हणून, व्यक्तिमत्व म्हणून जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला टायमिंगवर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आळस सोडून दुसरे करतील, हे हे करतील, ते करतील, घरात आहेत किंवा ऑफिसमध्ये आहेत असं दुसऱ्यावर डिपेंड होऊन राहिलात तर तुमचं काम कदाचित होऊही शकणार नाही आहे. तुम्हाला जे सक्सेस मिळायचं आहे ते मिळू शकणार नाही आहे. आणि जर तुम्ही या सगळ्या गोष्टी बॅलन्स केल्या तर कदाचित तुमच्या लाईफमध्ये ही पोझिशन तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही मॅनेज केल्या तर भविष्य तुमचं असं राहणार. अखंड ब्रह्मांड, तुमचा परिवार, तुमची जॉबच्या ठिकाणची जी वर्चस्व जे असतं आपल्या आपल्यावरती जे लोक असतात, बॉस वगैरे कोण असतात ते ते सुद्धा तुमचं काही बिघडवू शकणार नाही. प्रोटेक्शन तुम्हाला परमेश्वर देऊ शकते, प्रोटेक्शनमध्ये तुम्ही राहू शकता. ह्या गोष्टी जर तुम्ही मेंटेन केल्या तर तुम्ही प्रोटेक्शनमध्ये राहू शकता. आनंदी लाय आनंदी लाईफ तुमची होऊ शकते. सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या तर प्रत्येक गोष्टी तुमच्या मनासारख्या होऊ शकतात. प्लस तुम्ही एका बॉसची भूमिका जी आहे तीसुद्धा तुम्ही मेंटेन करू शकता. सगळे तुमच्या आज्ञेखाली राहतील.
तुम्ही इतके शाईन कराल की सगळे बघत राहतील. हे सगळे पॉझिटिव्ह कार्ड आहेत तुमच्यासाठी. ही शाईन करणारी व्यक्ती जी आहे, एकदम मॅच्युअर मॅच्युरिटी जी व्यक्ती दिसत आहे, हे सगळे तुमच्यामध्ये येणार आहे. ज्या गोष्टी तुम्हाला मॅनेज करायच्या आहेत त्या गोष्टी मॅनेज करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आळस, कंटाळ किंवा कामापासून लांब जाणे, ऑप्शन शोधत बसणे, पटकन कामाची निर्णय पटकन घेणे, न विचार करता निर्णय घेणे हे चुकीचं आहे. आणि घाई, गोंधळ, गडबड हे सुद्धा करू नका, तुम्हाला धोकादायक आहे हे. कोणतंच ऑप्शन म्हणजे कोणतंच सक्सेस हो होताना दिसतच नाही आहे तुम्हाला. सगळं म्हणतो ना आपण, मी एवढं कष्ट करतो, शे शेवटी मला दुःखच पदरात पडतं. हे अतिघाई करू नका, त्यामुळे ते होते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर देखील करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.